सर्वोच्च न्यायालयात मराठा आणि ओबीसी आरक्षणावर जुलै महिन्यात महत्त्वाची सुनावणी आहे. त्यातच सगळे सोयरे अध्यादेशाच्या विरोधात आणि बाजूने अशा आतापर्यंत एकूण आठ लाख हरकती राज्य सरकारकडे आलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर उद्या मुंबईत महत्त्वाची बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलावलेली आहे. राज्यात मराठा आणि ओबीसी समाजात वितुष्ट निर्माण झाल्याने आरक्षण संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्या महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. या बैठकीला सर्व राजकीय पक्षाचे नेते उपस्थित राहणार आहेत. मराठा आणि ओबीसी आरक्षणासंदर्भात सर्व राजकीय पक्षांचे मत आजमावून पाहिले जाणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या बैठकीला राष्ट्रवादी पक्षाचे नेते शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनाही आमंत्रण दिलेलं आहे. राज्य सरकारला तेरा जुलैपर्यंत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देणारा सगळे सोयरेच्या अध्यादेश काढण्यासाठी डेडलाईन दिलेली आहे. सगळे सोयरे अध्यादेशाच्या विरोधात मंत्री छगन भुजबळ आणि मनोज जरांगे यांच्यात वाद सुरू आहेत. छगन भुजबळ यांनी ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देऊ नका अशी मागणी केलेली आहे. तसंच मराठ्यांच्या कुणबी म्हणून छप्पन लाख नोंदी सापडलेल्या आहेत, तर कुणबी म्हणून एक कोटीहून अधिक मराठा मराठ्यांना जात प्रमाणपत्र मिळालेले आहेत. एकीकडे मनोज जरांगे पाटील यांनी आपला शांततेत मोर्चा सुरू केलेला आहे. हिंगोलीनंतर मराठवाड्यातील अनेक शहरात मनोज जरांगे पाटील यांची यात्रा प्रवेश करीत आहेत. आज परभणीत मराठा समाजाची रॅली पोहोचली आहे. मराठा आरक्षण आंदोलनानंतर मराठवाडा भयंकर संवेदनशील झालेला आहे. येथे लोकसभेत भाजपाचे दोन नेते खासदारकीची निवडणूक हरले आहेत. बीड येथून पंकजा मुंडे आणि जालन्यातून माजी रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचा आश्चर्यकारक पराभव झालेला आहे. त्यातच सर्वोच्च न्यायालयात ओबीसी आणि मराठा आरक्षणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयात याचिकावर निकाल प्रलंबित आहे. त्यातच आता मराठा आणि ओबीसी आरक्षणासंदर्भात सर्वपक्षीय बैठकीचे उद्या मुंबईत आयोजन केले जाणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही बैठक बोलावलेली आहे. या सर्व पक्षीय नेत्यांना आमंत्रण सगळे सोयरे अध्यादेशाच्या विरोधात आणि बाजूने अशा आतापर्यंत एकूण आठ लाख हरकती राज्य सरकारकडे आलेल्या आहेत. आता हा डाटा गुप्त असल्याने उद्याच्या बैठकीत मांडला जाणार नाही असं म्हटलं जात आहे. या सर्वपक्षीय बैठकीला शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, प्रकाश आंबेडकर यांच्यासह प्रमुख नेते मंडळींना उपस्थित राहण्याचे निमंत्रण सरकारने दिलेलं आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.